आज आपण घोडकर साहेब यांच्या गॅलन वांग्याच्या प्लॉटवर आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मातीमधला बदल काय वाटतो सर?
मातीमध्ये भुसभुशीत झाली माती आणि गांडुळांचे भरपूर प्रमाणात दिसतात.
हे असे गांडूळ भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपण पाहतोय इथे उकरल्यानंतर. नंतर आता हा प्लॉट किती महिने झाला आहे?
4 महिन्याच पूर्ण झाला.
4 महिन्याचा.
चालू होऊन 2.5 महिने झाले.
चालू होऊन 2.5 महिने झाले. तर तुमचे तर अनेक लोकांनी इथं गॅलन वांगे केलेले आहे, बरोबर आहे?
हो.
त्यांच्या क्वालिटीमध्ये ना आपल्या क्वालिटीमध्ये काय बदल आहे?
आपले वांगे असे लांब येत.
लांब आणि
आणि त्याला शायनिंग, मालाला शायनिंग चांगली आहे.
मालाला शायनिंग चांगली आहे, बरोबर आहे.
चांगली.
स्ट्रोक पण चांगली असे आणि मालाला शायनिंग चांगली आहे. नंतर वरती जर बघितलं तर फुटवा वगैरे, सेटिंग.
आणि शेंडा पण चालू आहे रेग्युलर.
शेंडा पण चालू आहे. तुम्ही समाधानी आहे पूर्ण?
हो, समाधानी.
सगळ्यात महत्त्वाचं, हा जी जीव पाहताय तुम्ही जमिनीमध्ये तयार झालेला, हे पाहून तुम्ही समाधानी का? आताच तुम्ही म्हणले मला काय दिसत नाही.
हो हो.
खाली आता दिसतंय काय?
हो, गांडूळ दिसत आहेत.
समाधानी हे पाहून?
हो, समाधानी.
सोमनाथ सर, कसं वाटतंय?
एक नंबर, कारण गांडूळ निर्मिती जबरदस्त आहे आणि मालाला ग्लेजिंग शायनिंग चांगली आहे.
ग्लेजिंग शायनिंग चांगली आहे बा, चाककी वगैरे.
एक चकाकी एकदम नंबर चांगली आहे.
पहिल्यापेक्षा. ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.